नमस्कार मंडळी, आजच्या थाळीच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. चला तर बघूया आजच्या जेवणाचा बेत काय केलेला होता. आज बनवून घेतलेल्या होत्या साध्या चपात्या, त्याच्यानंतर केलेले होते हे भजे, कांदा भजी बनवून घेतलेली होती, लाल तिखटामध्ये बनवून घेतलेली होती आणि सोबतच केलेलं होतं साधा वरण आणि भात. भात आणि <clears throat> वरणसुद्धा ताटामध्ये वाढून घेतलं. आणि आज केलेली होती ही ताकाची कढी. कढीमध्ये हिरव्या मिरचीची फोडणी घालून लसण आणि अद्रक वगैरे टाकून ही कढी बनवून घेतलेली होती आणि वरण. आणि आज सोबतच केलेला होता आंब्याचा रससुद्धा करून घेतलेला होता आणि मेथीची भाजी बनवून घेतलेली होती. मेथीच्या भाजीमध्ये हिरव्या मिरच्या न टाकता लाल मिरच्या टाकून आणि छान कांदा वगैरे टाकून मेथीची भाजी बनवून घेतलेली होती. आणि सोबतच केलेल्या होत्या बरबटीच्या शेंगाची भाजी, कांदा आणि टमाटर टाकून बरबटीच्या शेंगाची सुद्धा भाजी करून घेतलेली होती. आणि सोबतच तळलेला होता भज्यांसोबत पापड. तर कशी वाटली मंडळी आजची आपली जेवणाची थाळी मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.